पुण्य आणि पाप समसमान झाल्यावरच मनुष्य जन्म मिळतो, तर मग मनुष्य वेगवेगळ्या वृत्तीचे कसे असतात? काही दुष्ट असतात, काही सज्जन असतात. ह्या प्रश्नाचं उत्तर देवाने या ठिकाणी दिलेलं आहे. अध्याय नंबर दोन, ओवी नंबर दोनशे सत्तावीस. देव म्हणतात, पापाचा एकू महाचिरा, पुण्ये जोखणी चाराचुरा, समान आलिया तुळाभारा, येणे जन्मे नरा दृढ पापबुद्धी. या ठिकाणी नरदेहात आल्यानंतर पापबुद्धी असणारा मनुष्य कशामुळे पापबुद्धी त्याला येते ह्याचं उत्तर देव या ठिकाणी देत आहेत. देव म्हणतात की पाप आणि पुण्य समान आहे, मान्य आहे, परंतु कसं? तर देव म्हणतात एक तराजूमध्ये एका बाजूला पापाचा एक भला मोठा दगड घेऊन तो एका बाजूला घातला आणि त्यांच्या बरोबरीला पुण्याचा चाराचुरा दुसऱ्या बाजूला घातला आणि जोखू लागलो, तर दोन्ही सारख्याच वजनाची भरली तर त्या जन्मी त्या मानवाला नेहमी पापबुद्धी होत असते, कारण त्यांनी भला मोठं पाप केलेलं आहे मागच्या जन्मांमध्ये. लक्षात घ्या, दगडाचं वजन आणि चाराचुऱ्याचं वजन सारखं आहे. पापाचा एक भला मोठा दगड एका बाजूला तराजूमध्ये आहे आणि पुण्याचा चाराचुरा म्हणजे छोटे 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 पुण्य मिळून एक वजन आहे आणि दोन्ही सारखे झालेत म्हणून तो मनुष्य जन्माला आला. परंतु अशा व्यक्तीची बुद्धी जी असते ती नेहमी पापबुद्धी असते, असं सुंदर वर्णन या ठिकाणी देवाने केलेलं आहे. म्हणून जे पापबुद्धीचे असतात त्यांनी भले मोठे पाप मागच्या जन्मांमध्ये केलेली असतात. त्याला अनेक उदाहरण देवाने या ठिकाणी देऊन अजून त्याला समजावून सांगितलेलं आहे. देव म्हणतात, वाळू आणि सुवर्ण जोखिता झाल्याही समान, सोनिया लागी वेचिती धन, वाळू ते जाण न घेती फुकट. म्हणजे काय की बाबा एका बाजूला तराजूमध्ये वाळू आहे आणि एका बाजूला त्याच वजनाचं सोनं आहे. बघा, दोन्ही समान वजनाचे आहेत, परंतु सोने घेण्यासाठी खूप लोक पैसे द्यावे लागतात, पैसे खूप देऊन सोनं खरेदी करावं लागतं. पण वाळू मात्र म्हणजे छोटे छोटे दगड जे आहेत ते फुकटसुद्धा कोणी घेत नाहीत, असं देव या ठिकाणी सांगत आहेत. म्हणूनच मुद्दा लक्षात घ्या, जरी पाप आणि पुण्य समान झाल्यानंतर मनुष्य जन्म होतो, पण कोणत्या प्रकारचे पाप त्याने मागच्या जन्मात केलेली आहेत आणि कोणत्या प्रकारचे पुण्यकर्म त्याने मागच्या जन्मात केलेले आहेत याच्यावर त्याची पापबुद्धी आणि पुण्यबुद्धी या जन्मात ठरते. एकाचं पुण्य फार मोठं असेल मागच्या जन्मामध्ये, खूप मोठे पुण्यकर्म त्यांनी केलेले असतील आणि लहान सहान पापांची भर घालून त्याचे वजन सारखे झाले, तर अशा मनुष्याला या जन्मामध्ये नेहमी पुण्याचं कर्म करण्याची बुद्धी होते.
लक्षात घ्या. म्हणून पुण्यकर्म करण्याची बुद्धी कशामुळे होतीये? त्यांनी खूप मोठे मोठे पुण्यकर्म मागच्या जन्मांमध्ये केलेले आहेत. आता मोठे मोठे पुण्यकर्म म्हणजे काय? म्हणजे समजा मोठे यज्ञ केले, मोठे अनुष्ठानं केले, तप केलं, ध दानधर्म केलं, भूदान केलं, गोदान केलं, गोमातेची सेवा केली, असे मोठे किंवा संतांची सेवा केली, असे मोठे मोठे पुण्यकर्म ज्यांनी केलेले असतील मागच्या जन्मांमध्ये, त्याला ह्या जन्मामध्ये पुण्य समान झाल्यावर मनुष्य जन्माला येतो, परंतु अशा व्यक्तीला पुण्य आवडतं. मग अशा प्रकारे पुण्याची बुद्धी कधी होते आणि पापबुद्धी कधी होते हे आपल्याला समजलंय. परंतु मुक्तीसाठी, मोक्षासाठी मात्र पुण्य आणि पाप हे दोन्ही जेव्हा पूर्णपणे नाहीसे होतात तेव्हाच नित्यमुक्ती प्राप्त होत असते. म्हणून मोक्षासाठी पुण्यही नकोय आणि पापही नकोय. म्हणून सर्व कर्म समर्पण, देवाच्या चरणी सर्व काही अर्पण करणं, सर्व काही देवांसाठी करणं, सद्गुरूंसाठी करणं, तेव्हा आपल्याला त्याचं पुण्यही लागत नाही आणि पापही लागत नाही, कारण त्याच्यात अहमपणा काहीही राहत नाही.